बऱ्याचशा आजारांवरती गुणकारी अशी आज आपण अळीवच्या खीरची रेसिपी पाहणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पोहे खाण्याचा जो चमचा आहे ना त्याने मोजून 2 चमचे अळीव घेतलेले आहे. काही भागामध्ये याला हलीम असे म्हणतात. तर आता हे आपल्याला एक चमचाभर तुपावरती छान असा खमंग सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. जास्त डार्क रंगावर परतवायचे नाही, हलकासा सुगंध पसरायला लागला की लगेचच काढून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये पाववाटी दूध घालून हे 15 ते 20 मिनिटांसाठी आपल्याला भिजत ठेवायचे आहे. आणि ही खीर अजूनच पौष्टिक व्हावी याकरता काही ड्रायफ्रूट, 2 चमचे इथे मी खारीक पावडर, 1 चमचा मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. आता 1 चमचाभर तूप अजून घेतलेलं आहे. त्यामध्ये जे ड्रायफ्रूट आहे ते आपल्याला छान असे भाजून घ्यायचे आहे. आता इथे मी या ड्रायफ्रूटची पावडर तयार करून घेणार आहे. तुम्हाला जर पावडर नको असेल तर थोडीशी जाड ओबडधोबड तुम्ही कुटून किंवा कापून घेतले तरीही चालेल. अळीवसुद्धा छान भिजलेले आहे. लगेचच खीर बनवून घेऊया. पुन्हा एकदा 2 चमचेभर साजूक तूप घेतलेलं आहे. त्यामध्ये जे सुकं खोबरं आपण घेतलेलं होतं ते काही सेकंदासाठी परतवून घेतलं. पुन्हा एकदाची खारीक पावडर आहे ती सुद्धा परतवून घेतलेली आहे आणि भिजवलेले अळीव टाकायचे आहे. आता यामध्ये तुम्हाला कितीही खीर पातळ किंवा घट्ट हवी आहे ना त्यानुसार दूध मिसळायचं आहे आणि मस्त अशी एक उकळी काढायची आहे. यामध्ये आपण साखर किंवा गूळ काहीही वापरणार नाही आहोत. तर आपण यामध्ये वापरलेली आहे खारीक पावडर, त्यामुळे नैसर्गिक गोडवा या खिरीला येतो. किंवा यात तुम्हाला साखर किंवा गूळ वापरायचा असेल तर तोही वापरू शकता. तर मस्त अशी खीर तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक आणि फॉलो जरूर करा.